काय हे गृहमंत्र्यांचं राज्य त्यांच्या राज्यात कायदा सुव्यवस्था सुव्यवस्थित आहे लोकांवर दुसऱ्या ढगळे हल्ले व्हायला गृहमंत्र्याचं माझे लक्ष पाहिजे ज्या गोष्टीवर लक्ष नाही पाहिजे त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं आणि त्या गोष्टीवर लक्ष पाहिजे त्याच्यावर कमी मान्यवा म्हणजे जिथं आवश्यकताच नाही त्यांच्यासाठी त्यांच्या गृहमंत्री पदाचा वापर करायचा आणि जिथं आवश्यकता आहे तिथे मात्र पावर नाही वापरायचं आता कुठे गुन्हे दाखल सुरू आहेत मराठ्यांवरती गोरगरिबांचे पोरावर आता मराठ्यांच्या पोरावरती हल्ला झाला आता एसपी तातडीन आता कलिंग संरक्षण देऊन आरोपी पकडणार आहेत आता गृहमंत्री सुद्धा आरोपी पकडून त्याला संरक्षण लावणार आहेत का हे सुद्धा मराठ्यांसमोर पकडतात बघूयात ना गृहमंत्री नेमका काय करते विनाकारण कामात खूप वेळ येत्यांना आता हे गोरगरिबांच्या लेखरावर हल्ला झाला दिवसा ढवल्या जर असे मराठ्यांच्या लोकांवर हल्ले व्हायला लागले आणि फडणवीस साहेब गृहमंत्री असताना बघूयात आता किती न्याय दिलेत बाकी तर वेळ त्यांना खोटे गुन्हे दाखल करायला लावाला पींना सांगायला पिंपळगडच्या गाड्या धरायला लावायला महिलांवर ते गुन्हे दाखल करायला कुठं कोराने हलक्या लावल्यात डीजे लावले तिथं गुन्हे दाखल करायला गेले चार महिन्यापूर्वी केलेल्या आंदोलनाचे आता गुन्हे दाखल करायला गृहमंत्र्याला गेले आता तर दिवसा ढवळ्या हल्ला झाला आता बघूयात ना याला न्याय मिळतो का त्याच्या आरोपी ताबडतोब पकडले जाते का एस पी तातडीने याच्यावर ऍक्शन घेत घेते का गृहमंत्री का एस पीला सांगतील की ते ऍक्शन घेऊ नको मराठ्यांच्या लोकांना ते हल्लेच झाले पाहिजे असं गृहमंत्र्याचं मत आहे की काय आता उघड पडत ना याला पण संरक्षण लावतात की नाही आता याच्या जीवाला तर धोका आहे बघूयात आता गृहमंत्री काय करते ती मराठा बघतोय गृहमंत्री काय करते अमोल खुन यांना न्याय मिळतोय की नाही मराठा समाज बघतोय